नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बलकेवाडी येथे नवखंडेनाथ आणि म्हसोबा बागुजी बुवा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बलकवडेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज सप्त हिंदकेसरी बकासूर व साम्राज्य यांनी दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदररित्या सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे मोहिल शेठ धुमाळ यांचा घरचा साज म्हणजेच बकासूर आणि साम्राज्य या गाडीला ज्याप्रमाणे सेमीला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच फायनलला देखील बकासूर व साम्राज्य काहीतरी कारनामा करून दाखवणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, बकासूर व साम्राज्याला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.